तांदळाची भाकरी बनवणार आहे. बघा, इथं तांदूळ मी तांदळाचे पीठ मस्त गरम पाण्यात हटून घेतलेलं आहे. बघा, गरम गरम आहे.
काय झालं?
हे बघा. म्हणजे गरमच मळावं लागतं. चला, आपण मळून घेऊया आता पीठ.
ते काय आता लावला, उचललं नाही.
बघा, हे गरमच आहे पीठ. पाणी दे कोमल मला जरा. आणि बघा, हे गरमच आहे आणि गरम गरमच मळावं लागतं. बघा, आता मी असं गरम मळणार आहे. खूप गरम आहे बघा. कारण ते गरमच मळावं लागतं तांदळाच्या भाकरीसाठी छान असं.
आत्महत्या करण्यासाठी अजिबात त्या बाजूला जाऊ नका. आपलं आरक्षण टिकवण्यासाठी आम्ही प्रयत्न शिकस्त करणार आहोत आणि मला खात्री आहे की आम्ही त्याच्यामध्ये विजय मिळवणार. आणि आमचे जे मुख्यमंत्री नेतृत्व आहे.
आणि छान मळून घ्यायचं असं. आणि बघा, असं मी छान पीठ मळून घेतलेलं आहे मस्त. आता आपण भाकरी करूया तांदळाच्या. बघा, छान असं मस्त पीठ मळून घेतलेलं आहे बघा तांदळाचं. बघा, मी पोळपाट एका कपड्यावर ठेवलं, म्हणजे सफेद पीठ पडतं नाही याच्यावरती, म्हणून मी पोळपाटाच्यावर ठेवलं आहे. आणि बघा, आता मी ते पीठ घेतलेले आहे, कारण आता माझ्या हातावर हे एका हाताने मोबाईल मला हे नाही पकडता येणार ना, मग त्यामुळे मी आता हे बघा. आणि बघा, मी असं आता हे करून घेतले बघा गोल छान असं हे बघा. आणि बघा, असं मी पीठ टाकून घेतले आणि हे याच्यात मी थोडंसं पीठ असं लावून घेतले. बघा, आता मी लाटून घेते. आणि बघा, आता मी अशी लाटून घेतलेली बघा. हो. छान लाटून घेतलेली बघा जेव्हा तांदळाच्या भाकर आपले. आणि मी त्या तवा ठेवला आहे, पण तव्यावर टाकून घेऊया. आणि बघा, मी अशी तव्यावर टाकून घेतली भाकर. तांदळाची भाकर लय छान होते बघा. चिकन आणि तांदळाची भाकर खायची बघा, एक नंबर असते. आणि असं ना पाणी पण लावायचं, थोडंसं पाणी लावून घ्यायचं. बघा, मी आता पाणी लावून घेते भाकरीला. बघा, अशी भाकरीला पाणी लावून घेतले मी.
आणि चला भाकर ना मी असं मी आता पलटी करून घेणार आहे बघा. हे बघा, मी भाकर अशी पलटी करून घेतलेली आहे. आणि बघा, दुसरी पण भाकरीला मी हे करून ठेवले. ही भाकर आपली अजून शेकली नाही. हे बघा, काही पण आता भाकर मी लाटून घेतलेली आहे. आणि ही भाकर बघा आपण झाली का. आणि हे पण छान भाकर झाली. तांदळाची भाकर आणि सुक्कं चिकन कालवण खायचं. हे बघा, एवढं भारी होतं आहे ना. आणि भाकरी पण छान 2-3 2 दिवस जरी राहिल्या ना तरीसुद्धा कडक होत नाही जेव्हा अशा भाकरी हायटून बनवल्यावर. एवढी पातळ आहे बघा, खूप पातळ बनवलेली. चला, सगळ्या भाकरी मी आता बनवून घेणार आहे. तांदळाच्या भाकरीबरोबर चिकन खायला. हे बघा कशा झाल्यात आपल्या भाकरी तांदळाच्या भाकरीबरोबर. बुटक्या धर, म्हणजे धर. बघ असते. बस बस बस, कशी पाहते बघा तिकडं. बस बाई बस. केले कोंबलला चिकनचं कालवण बघा. आणि किती तरी आली, एवढं तेल टाकते बघा ते. बघा, इथं केलं चिकनचं कालवण आणि इथं केलं आहे बघा सुकं चिकन. इथं केलं सुकं चिकन, इकडे केलं मग चिकनचं कालवण.